नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे? महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव 8,000, 9,000, 10,000पर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील सरासरी तुरीचा बाजारभाव आजच्या मितीला 7,500 ते 7,400 रुपये सरासरी आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा आहे नागपूर असेल, अमरावती असेल, लातूर असेल, जिंतूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभावाचे लेटेस्ट रेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिली बाजारपेठ अचलपूर 85 क्विंटल आवक आली आहे. 6,800 ते 7,300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अचलपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर 7,000. अमरावती 7,200 ते 7,450 रुपये सरासरी दर 7,300 रुपये. आवक आहे 555 क्विंटल. नागपूर 4,068 क्विंटल आवक आली आहे. 7,100, 7,500 रुपये सरासरी दर 7,400. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव नागपूर शहरामध्ये मिळाला आहे. सावनेर 1,345 क्विंटल आवक आली आहे. 6,700 ते 7,400 रुपये सरासरी दर जो आहे 7,125 रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे गंगाखेड 11 क्विंटल आवक आली आहे. 7,000 ते 7,100 रुपये सरासरी दर जो आहे 7,000 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक दर आजच्या मितीला गंगाखेड या ठिकाणी 7,100 रुपये. तुळजापूर 10 क्विंटल आवक आली आहे. 7,000 ते 7,250 रुपये सरासरी दर आहे 7,200 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर यामध्ये बघूया अहिल्यानगर 6,800, अमरावती 7,500, धुळे 6,500, नागपूर 7,500, सावनेर 7,400, परतूर 7,300, गंगाखेड 7,100, तुळजापूर 7,300, सेनगाव 7,100, पुलगाव 7,400, सिंधी 7,500 रुपये, कळंब 7,300 रुपये असे बाजारभाव आहेत. तसेच पुलगाव 7,300, सिंधी सेलू 7,500, कळंब 7,200, उमरेड 7,300, छत्रपती संभाजीनगर 7,100, शेवगाव 6,800, करमाळा 7,300, देऊळगाव राजा 7,000, कर्जत 7,100, तुळजापूर 7,300. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन, मका, कापूस, तूर, हरभरा यांचे लेटेस्ट रेट तसेच तुरीचे डेली अपडेट्स आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल लाईक करा, बेलचं बटन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी भेटेल. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तुरीचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करावं. आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.